नमस्कार मित्रांनो, तर चला आज जाणार आहोत आपण सैलिंगला आणि आज आपले काही मित्रमंडळी आले आहेत, त्यांच्यासोबत जाणार आहोत. तर हा बघा इथे आर्यन आणि हा स्वदेश. तर चला आम्ही दोघं जण, ते दोघं जण आणि मी तिघं जण जातोय सैलिंगसाठी. आणि ही आपली नेहमीची 5 नंबर जेटी आणि आपले रोहित भाई, इथे पल्लादा हाय. याला ओळखत नसाल तर जाऊन तो आमचा ओढणीच्या पेऱ्याचा ब्लॉग बघा, त्याच्यामध्ये आहे. तर चला, आणि इथे बाकीची आपली उरली सुरलेली मंडळी. हा बघा, हात तुटलेला माणूस सुद्धा आलाय. <laughs> तर चला, आणि हा ताज हॉटेलने असं काही व्ह्यू सोबत. तर चला आता आपण एक डिंगी येण्याची वाट बघूया, त्याच्यामध्ये जाऊन मग आपण जाणार आहोत बोटमध्ये. तर ट्रान्सपोर्ट बोट ती बघूया आणि मग जाऊ. तर चला आता सध्या ट्रान्सफर बोटची वाट बघूया. हा बघा संदेश मामा, ए संदेश मामा हाय कर. हा चला.
मित्रांनो, आम्ही जाणार आहोत ट्रान्सफर बोटमध्ये आणि पुढे गेल्यावर बोटीत भाविक माहिती देणार तुम्हाला कुठे सायलिंगला जायचं आहे. बोट आले, तुम्ही बघू शकता ब्लू कलरचे बोट येते आणि आम्ही सर्व जाणार ट्रान्सफर बोटमध्ये पुढे बोटीत.
तर चला मित्रांनो, फायनली आपली ट्रान्सफर बोट आली आणि हा कौशिक लास्टला चढतोय. कौशिकने धरलेली पाग. ही बाकीची सर्व मंडळी आपली बसली आहे, सर्व मंडळी आपली बोटीवर काम करणारीच आहे. तर अशी काही. तर चला सगळेजण आपापल्या कामासाठी चालले आहेत, आपण पण चाललोय. आणि असं काही हो माझ्या पाठीमागे बघू शकता मस्त की ताज हॉटेलचा व्ह्यू येत असेल. आणि हा इथे गेटवे ऑफ इंडिया. तर असं काही व्ह्यू. हा बघा हे लॉन्च फेरी बोट. नंतर मग तर असं काही हा बघा ताज हॉटेल पॅलेस, सोबतच ताज हॉटेल आणि हा गेटवे ऑफ इंडिया आणि ही आपली सर्व पब्लिक. चला तर चला मित्रांनो, जाऊया तर डायरेक्ट तुम्हाला बोटमध्ये जाऊन भेटतो. Let's go. तर मित्रांनो, आपला अर्ध पब्लिक आता त्या छोट्या ट्रान्सफर बोटमध्ये गेलाय आणि बाकीचं पब्लिक आम्ही इथे आहोत. हा बघा संदेश बघा, संदेश हाय कर. <laughs> चला
तुम्हाला दाखवतो तर दुसऱ्या बोटीत चढतो
हा बघा संदेश मामा चाललाय आता दुसऱ्या बोटमध्ये. चला एक नंबर, चला बाय बाय. चला तर मित्रांनो, आपली सेल बोट आली आहे. तर चला आपण जाऊया आपल्या बोटमध्ये. चढ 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 चढ, चला चल चल चल, तू चल, मी चढतो.
चढला बोटीत.
चला बाय बाय.
चला तर मित्रांनो, आता आपण सेल कव्हर काढलाय आणि आता बोटीचा हा सेल आहे तो आपण आता वरती करणार आहोत. म्हणजे जो पडदा आहे तो मेन, तो पडदा आता आपण ओपन करणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण सेल वरती करूया. तर मित्रांनो, आपला सेल ओपन झालाय. त्याची सुद्धा काढले. तर मित्रांनो, वारा आहे तो खूप कमी आहे, त्याच्यामुळे आपली बोट काही एवढी खास चालत नाही. बघूया आपण जाऊया आता. चाललंय मस्तपैकी एकदम ओके मध्ये.
दुसरे सवटी येतात आमच्यासोबत.
तर मित्रांनो, आपण सेलिंगला जातोय आहे आणि आपले मेंबर अजून काही येतात आहेत. ते बघा तिकडे धनेश येतोय.
गणेशचे मित्र आहेत, ते येत आहेत.
तर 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 लवकर कर. Hi guys.
Please सबर करा, सबर करा, सर.